नुकसान भरपाई पॅकेज फक्त यांनाच मिळणार. वीज माफी, 47,000 रुपयापर्यंत मदत, परीक्षा फी देखील माफ, वारसांना 4 लाख रुपये मिळणार, महसुलात सुद्धा सूट मिळणार. GR आणि आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, शासनाने नुकसान भरपाईचा GR जाहीर केला आहे. GRमध्ये कोणकोणत्या सवलती दिल्या आहेत, कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत, कोणाकोणाला काय मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. KYC पण करायची आहे, कोणाला KYC करायची आहे, कोणाला करायची नाही आहे, सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया शासनाने मदतीमध्ये कोणाकोणाचा समावेश केलेला आहे, पूरग्रस्त भाग कोणता कोणता जाहीर केलेला आहे. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यंदा राज्यामध्ये अतिपाऊस झाल्यामुळे अतिवृष्टी ही जून ते सप्टेंबर 2025 या दरम्यान खूप पाऊस झाल्यामुळे शासनाने मदतीचं पॅकेज एक जाहीर केलेलं आहे. हे सदरील GR 9 October 2025 रोजी जाहीर करण्यात आलेलं आहे, प्रकट करण्यात आलेलं आहे. चला तर GRमध्ये काय काय उल्लेख केला आहे सविस्तर जाणून घेऊया. थोडक्यामध्ये प्रस्तावना जाणून घेऊया. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे पुराची आपत्ती, उन्हाळ्यामुळे यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, कोणाचे विहिरीचे नुकसान झाले आहे तर कोणाचे मनुष्य देखील इथे वारलेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत, तसे पशुही मृत्युमुखी पडलेले आहेत, कोणाचं घर देखील पडलेलं आहे, घरातील साहित्यसुद्धा नुकसान झालेलं आहे, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पुरामुळे जेवढं काही नुकसान झालेलं आहे ह्या सर्व विभागीय आयुक्ताकडून, कृषी विभागाकडून माहिती देताच सरकारने अपघातग्रस्त मृत्यू पडलेल्या व्यक्तीच्या वारसांना 4 लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. अवयव अथवा डोळे निकामी झालेल्या 40 ते 60% अपंगत्वाला 74,000 रुपयापर्यंत मदत देणार आहे. 60%पेक्षा अधिक अपंग असणाऱ्याला 2.5 लाख रुपयापर्यंत इथे मदत दिल्या जाणार आहे. जखमी व्यक्तीस एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधी असल्यास 16,000 रुपये देणार आहेत आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपयापर्यंत मदत जाहीर करण्यात येणार आहे. तुमचा गाय गोठा जर वाहून गेला असेल तर 30,000 रुपयापर्यंत इथे गोठ्याची रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, ज्यांचे जनावरं देखील वाहून गेले आहेत त्यांच्यासाठी दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये प्रति जनावर मिळणार आहेत. ओढकाम करणारे म्हणजे बैलांसाठी 32,000 रुपये प्रति जनावर मिळणार आहेत. लहान जनावरे 20,000 रुपये मिळणार आहेत. शेळी मेंढी 4,000 रुपये मिळणार आहेत आणि कुक्कुटपालन करणाऱ्याला प्रति कोंबडी 100 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. तुमच्या किती कोंबड्या वाहून गेल्या आहेत त्यानुसार तुम्हाला रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर महसूल खात्यामध्ये जमीन महसूल सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीचे निगडीत कर्जाची वसुली स्थगिती 1 वर्षासाठी, तिमाही वीज बिल माफ, म्हणजे विजेचं बिलसुद्धा तुम्हाला माफ केलं जाणार आहे. परीक्षा शुल्कातसुद्धा 10वी ते 12वी विद्यार्थ्यांना फी देखील माफ करण्यात येणार आहे. जे पूरग्रस्त आहेत त्यांच्या पाल्यांसाठी ही योजना लागू होणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे eKYC, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीटेकमध्ये नोंदणी करून ॲग्रीटेकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीद्वारे भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्या मदत मिळेल व सुलभ होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणाचा आवश्यक eKYC प्रक्रियेमधून सूट देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID ready आहे, ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट DBT प्रणालीद्वारे, जसे तुम्हाला PM किसानचे नरेंद्र मोदीचे पैसे अकाउंटवरती डायरेक्ट येतात, तसे तुम्हाला डायरेक्ट तुमची मदत ही अकाउंटवरती जमा होईल. आणि ज्यांची eKYC नाही आहे त्यांनासुद्धा यामध्ये सूट देण्यात आलेली आहे, त्यांच्याही अकाउंटवरती डायरेक्ट पैसे इथे जमा केले जातील. मित्रांनो, थोडक्यामध्ये जिल्हे पाहूया, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, थोडं फास्टमध्ये जाणून घेऊया. यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर. त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव आणि लातूर. लातूरमध्ये 10 तालुके समाविष्ट आहेत. परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बीडमध्ये 11 तालुक्याचा समावेश आहे. रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर, पालघरमध्ये 7 तालुक्यांचा समावेश आहे. एकूण 253 इथे तालुके तयार होत आहेत. यामध्ये अतिवृष्टीचा विचार केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा होता GR सरकारने जाहीर केलेला पूरग्रस्तांना मदतीसाठी. यामध्ये निष्कर्ष काय लावले आहेत, कोणाला किती पैसे मिळणार आहेत, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि ही मदत तुम्हाला दिवाळीच्या पूर्वीच मिळणार आहे असंही GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.